मंगलताई बनसोडे यांच्यासाठी, यांच्यासह नितीन कुमार बनसोडे आणि त्यांच्या सर्व टीमसाठी या यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते.
सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या माध्यमातून प्रत्येक वर्षी महाराष्ट्रातील एका जिल्ह्यामध्ये हा महोत्सव घेतला जातो, परंतु सातारा नगरीमध्ये या ठिकाणी आदरणीय आपले लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराजांच्या आदेशानं म्हणा या ठिकाणी आज हा सांस्कृतिक मंत्रालयाच्या माध्यमातून हा महोत्सव सातारा नगरीमध्ये संपन्न होतोय. खरं तर या सर्व कलाकारांचं या ठिकाणी सातारा नगरीच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो. अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी आमचे मित्र नितीनजी बनसोडे यांनी या ठिकाणी तानाजी आणि कोंढाण्याची लढाई या ठिकाणी अतिशय जिवंत अशा पद्धतीने सादर केली. खरं तर आपण बऱ्याच वेळा भेटलो, पण रंगमंचावरील जी भेट किंवा मी आज बघितलेलं आपलं चैतन्य हे फार अतिशय वेगळं असं या ठिकाणी आज मला पाहायला मिळालं. खरं तर मंगलताईंच्या बाबतीत बोलायचं झालं तर राष्ट्रपती पुरस्कार विजेते आहेत त्या. आज या अतिशय डिजिटल अशा युगामध्ये तमाशा चालवणं हे एक अतिशय फार मोठं आव्हान आहे आणि यामध्ये सुद्धा ते नाव आजही अतिशय चांगल्या पद्धतीनं जपण्याचं काम आणि तमाशाला सुद्धा एक नवीन रंग देण्याचं काम या ठिकाणी ताईंनी केलेलं आहे. मगाशी आपण जे काही गवळण बघितली ते अतिशय डिजिटल अशा पद्धतीची गवळण आपण या ठिकाणी सादर केली. त्यामध्ये सुद्धा नवनवीन आपल्याला जे काही करता येईल ते या ठिकाणी काळाबरोबर चालण्याचा प्रयत्न केला आहे. आणि या अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून जे पूर्वीच्या काळामध्ये लोकांना लोकशिक्षण असेल, करमणूक असेल यासाठी कुठलीही साधनं नव्हती. त्या कालावधीमध्ये या ठिकाणी तमाशा हे एकमेव साधन होतं. कारण वीस वर्षापूर्वी मी सुद्धा नागठाणे वर्णे या ठिकाणी आपल्या यात्रेवर तमाशा पाहिला. त्यानंतर आज वीस वर्षानं या ठिकाणी आपल्याला ह्या रंगमंचावर पुन्हा एकदा तमाशा पाहण्याची संधी मिळाली. खरं तर या ठिकाणी उदय महाराजांना सुद्धा धन्यवाद देतो. त्याच पद्धतीनं आपल्या जिल्ह्यातीलच करवडीच्या सुपुत्री आहेत मंगलाताई बनसोडे त्यांना सुद्धा या ठिकाणी खूप खूप असं त्यांचं स्वागत करून हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
व्यासपीठावर उपस्थित मंगलाताई बनसोडे, त्यांच्यासोबत ज्यांचा अभिनय आपण सगळ्यांनी आता या ठिकाणी बघितला असे आमचे नितीन भाऊ, कराड उत्तरचे आदरणीय आमदार मनोजदादा घोरपडे, त्याचबरोबर या सांस्कृतिक कार्य संचालनाचे सर्व टीम आज या मंचावर त्यांनी सगळ्यांनी परफॉर्म केलेला आहे आणि कालपासून त्यांनी आपण सगळ्यांचं मन जिंकलेलं आहे. असे सगळे अभिनेता अभिनेत्री सगळ्यांचं मी या ठिकाणी सुरुवातीला साताऱ्याच्या वतीने सगळ्यांचं मी स्वागत करतो. आता आम्ही तिकडे बसलो होतो तर मी आणि आमदार महोदय आम्ही बोलत होतो, तर बोलता बोलता आमच्या लक्षात आलं की आजकाल जी ही मोबाईलवर ओ टी टी बघणारी जी पिढी आहे ह्यांना असे जे प्रयोग आहेत ते जास्तीत जास्त दाखवले पाहिजे. बरेच यात्रांमध्ये, बरेच गावाच्या कार्यक्रमामध्ये कमी होत चाललेली जी लोक कला आहे त्याचा त्याला अजून वाव दिला पाहिजे, अजून चालना दिला पाहिजे. त्यामुळे मला मला खूप आनंद होतोय की आज या ठिकाणी या व्यासपीठच्या माध्यमातून आपण सगळ्यांना खूप सुंदर असे हे लोककला बघायला भेटते आणि गर्दी जी आहे समोर त्याची ही पोचपावती आहे. त्यामुळे सर्व जे रसिक आहेत त्यांच्यासाठी जोराने आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवूया. आपण सगळ्या मोठ्या गर्दीमध्ये या ठिकाणी आलेला आहे, मोठ्या संख्येमध्ये आपण सगळे या ठिकाणी आलेला आहे आणि सर्व जे कलाकार आहेत त्यांचा आपण मनोबल वाढवत आहे, त्यांची जी कला आहे त्याला आपण प्रशंसा करताय, त्यांना अप्रिशिएट करताय. त्यामुळे आपण सगळ्यांचा देखील या ठिकाणी मी स्वागत करतो आणि अकरा तारखेपर्यंत हा जो महोत्सव आहे.
माझे आवडते रसिक बंधूंना माझा पहिल्यांदा नमस्कार आहे. आज ह्या ठिकाणी माझा कार्यक्रम सातारा जिल्ह्यामध्ये मला फार आनंद पहिल्यांदा झाला की महाराष्ट्रभर तमाशा महोत्सव झाला, पण आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये झाला नव्हता. तो तमाशा महोत्सव कालपासून या ठिकाणी झाल्याबद्दल मी उदयसिंग महाराजांचा देखील आभार मानते की त्यांनी आणि शासकीय शासनाने देखील मी आभार मानते की ह्या ठिकाणी सगळ्या कलावंताला ज्या चान्स मिळाला सातारा जिल्ह्यामध्ये. कारण का की सातारा जिल्हा म्हटल्यानंतर हे तमाशाचं आणि कलेचं माहेर घर आहे.
आणि या ठिकाणी चान्स मिळाला याबद्दल मी सर्वांचे आभार मानते, शासकीयांचे पण शासनाचे पण. आणि महत्त्व सांगायचं म्हटल्यानंतर साहेब देखील या ठिकाणी कार्यक्रमला आलात आणि आपले आमदार साहेब माझे कराडचे आहेत, माझा मुलगाच मी मानते. मी त्यांना आशीर्वाद दिला होता, खरं म्हणायला गेलं की ते निवडून येतील, पण निवडून आले आहे. आता पूर्णपणे आशीर्वाद आहे. कराड तालुक्यामध्ये एकमेव कलावंताचं आम्हाला देखील पुष्कळ त्यांनी साथ केलेली, सहकार्य केलं आहे. आणि त्या ठिकाणी आज या कार्यक्रमात ते हजर राहिले आहे, साहेब देखील हजर राहिले. आपले शासन शासनाचे टीम या ठिकाणी सगळ्यांनी मगा गाड्या आल्यापासून आम्हाला पुष्कळ सहकार्य केले आहे. हे सर्वांचे मी आभार मानते. आणि.
महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक कार्य विभागाच्या माध्यमातून संपूर्ण रा- महाराष्ट्र राज्यामध्ये प्रत्येक वर्षी प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा महोत्सव आयोजित केला जातो आणि ही लोप पावत चाललेली जी काही तमाशा ही कला आहे तिला या ठिकाणी चालना देण्यासाठी या सांस्कृतिक कार्य मंत्रालयाच्या माध्यमातून ह्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे महोत्सव घेतले जातात. आज खरं तर सातारा ही ऐतिहासिक नगरी आहे आणि या ऐतिहासिक नगरीमध्ये हा सांस्कृतिक कला महोत्सवाच्या माध्यमातून आज तमाशाचा जो काही महोत्सव या ठिकाणी होतोय त्यामध्ये आदरणीय आपल्या जिल्ह्याचे लोकसभेचे खासदार श्रीमंत छत्रपती उदयन महाराज यांनी आदेश दिला की आम्हाला या ठिकाणी हा महोत्सव सातारा जिल्ह्यामध्ये आणि सातारा नगरीमध्ये पाहिजे आणि त्या माध्यमातून आज या ठिकाणी जवळपास सहा दिवस या कला महोत्सवाच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळे तमाशाचे फड या ठिकाणी इथल्या जे काही आपले प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी उपलब्ध करून मिळाले. त्याबद्दल या ठिकाणी महाराष्ट्र शासनाचं आणि आदरणीय खासदार उदयन महाराज यांचं या ठिकाणी हार्दिक असं अभिनंदन.